हाय, मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, चला येडाईला आलेला आहो. तर कडेडा घ्यायला चालू आहे. बघा, कडेडा चालू आहे घ्यायला. येडाईची काल पौर्णिमा झाली, आपण आज आलेला आहो. दहीहंडी असती काल पौर्णिमेला रक्षाबंधनच्या. तर हे असा घ्यायचा आहे कडेडा. आले आले. किती मस्त आहे हे कडेडा. आम्ही चाललेले आहेत पुढं, पळालेले आहेत बघा. मी पण चाललेले आहे माग माग. आई गंबाबाई. हाय हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अरे, अडकलं की.